पारनेर तालुक्यातील वाघुंडे खुर्द येथे आज रोजी श्री दत्त जयंती निमित्त भाविकांचा महापूर. या ठिकाणी श्री दत्त देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष हरकू किसन मगर, राजू रखमाजी मगर यांच्या अध्यक्षतेखाली भव्य सोहळा पार पडला. तसेच महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि श्री दत्त देवस्थानसाठी अश्विनी थोरात, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष यांच्यातर्फे सभा मंडपासाठी तब्बल दहा लाख रुपये देण्यात आले. या कार्यक्रमाला या गावातील पंचक्रोशीतील भाविक मोठ्या भक्तीने उपस्थित होते. खेळण्याची दुकाने, पेढ्याची दुकाने तसेच अनेक पदार्थांची दुकाने होती. पण खंत म्हणजे या परिसरामध्ये भाविकांसाठी उभारण्यात आलेले नाही ते शौचालय. याबाबत भाविकांनी नाराजगी व्यक्त केली असे दिसून आले. सदर काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची चर्चा भाविकांमध्ये सुरू होती.
आवाज कमी जास्त होतोय, कमी जास्त करू नका. हा, बरं आहे, बरं आहे. असं का असं ना काय होत त्याला काय असं. प्रेम भगवंताबद्दल, ज्ञान सांगणाऱ्याबद्दल असावं लागतं. ते काय प्रेम असावं लागतं. मग प्रेमाचे दोन प्रकार आहे. एक सख्य भक्तीचं प्रेम आहे आणि एक विरोध भक्तीचं प्रेम आहे. आजच्या अभंग प्रतिपादन करत असताना तुकोबाराय सांगताय, गोपाळांचं प्रेमच आहे, त्याच्यामध्ये अद्वैत शास्त्र पण आहे.
समोर बाळानंद स्वामी ध्यानस्थ बैसले, असे आमुचे वाघुंडे गाव हे.
मी प्रत्येक प्रथमतः सर्व भाविक भक्तांचे मनापासून आभार मानते आणि सर्वांना सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत असं दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आताच आपल्याला माऊली महाराज यांनी अतिशय मार्मिक शब्दात कीर्तनरूपी सेवा दिली. महाराज आपलेही धन्यवाद. मी आज या ठिकाणी मी कधीच वाघुंडे गाव माझं माहेर आहे, पण मी कधीही बोलले नाही, पण आज मला या ठिकाणी थोडंसं बोलावंसं वाटलं की आज या ठिकाणी दत्त महाराजांच्या सप्त्यानिमित्त अनेक भाविक येत असतात, परंतु भाविकांची हेळसांड होताना मला आज दिसलेली आहे. आपण पाहतो इथं सभा मंडपाचा अभाव आहे आणि तो अभाव मी माझ्या महिला मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला दहा लाख रुपये देण्याचे आपणास आवाहन करते आणि पुढच्या वेळेस निश्चितपणे या ठिकाणी सभा मंडप होईल असा मी आपणास विश्वास देते. आपण पाहतो आज महाराजांनी कीर्तन केलं, मंदिराच्या समोर पाहून कीर्तन केलं, पण आपण जी बसण्याची व्यवस्था आहे ती पाहतो आपण कशी आहे, ही तुम्हाला कसं वाटतंय? याच्यात बदल झाला पाहिजे का नाही? काय म्हणणे भक्तांना विचारते.
या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या
फक्त बुमाले ना.
दहा लाखाचं या ठिकाणी ते मदत करतायत, त्याच्याबद्दल सभामंडप होतोय, ही एक आपल्याकरता खूप अशी म्हणजे आनंदाची बातमी आहे. त्यांचे आभार अजूनही या ठिकाणी मी मानतो आणि याच ठिकाणी थांबतो.
स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आत्ताच आपल्याला माऊली महाराज यांनी अतिशय मार्मिक शब्दात मधुर वाणीने प्रवचन रूपी सेवा दिली. प्रथमतः महाराजांचे मी आपल्याला धन्यवाद देते आणि यापुढील काळामध्ये देवस्थानच्या विकासासाठी मी निश्चितपणे या माझे योगदान म्हणून दहा लाख रुपयाचा निधी आपणास या वाघुंडे देवस्थानासाठी देत आहे आणि सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असेच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते.
अध्यक्ष बोलत असून ज्या असून त्यांनी शब्द दिला आहे, तसेच त्यांनी अजून पण आमच्या गावात सुविधा भरपूर कमी आहे. जे आता जनसुविधा अंतर्गत जे शौचालय उभारलं आहे ते दोन वर्षापूर्वी बांधकाम कंप्लीट होऊन आत्तापर्यंत ते ताब्यात कोणत्याही भाविक भक्ताला वापरण्यात नाही आलेलं. तर याच्यात थोडं लक्ष घालून आमच्या गावाशी थोडं सहकार्य करावं ही देवस्थान ट्रस्ट त्यांना मी विनंती करतो.
भाविक का वापरत नाही?
हां,
भाविक ते वा वापरत का नाही?
भाविक वापरून त्याची सगळी मोडकळी झालेली आहे. दोन वर्ष बांधकाम त्याचं सगळं भांडी वगैरे सगळं खराब झालं आहे. नसेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता, तिथं अक्षरशः एकही भांडं राहिलेलं नाही. ते संडास सगळं दबलेलं आहे, काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तर माझी अशी विनंती राहील की या वरिष्ठांनी ज्यांनी ज्यांनी काम केलं असेल त्यांनी याच्यात येऊन थोडाफार सुधारणा करून पाहून ते आम्हाला फक्त मी आत्ता ग्रामपंचायतीला सांगितलं होतं की बा ते मला संडास आमचे भाविक भक्त येणार हजारो लोकांनी त्याची थोडी दुरुस्ती करा, परंतु सरपंचांनी काही गुमानलं नाही. आम्हाला म्हणले आम्ही करतो करतो, दोन दिवसात करतो, तो एक दिवसात करतो, आम्हाला त्याचा काही लाभ भेटला नाही. आत्ताही पण आमच्या महिला मन भगिनींसाठी भरपूर हाल झाले, त्यांना हे करायला लागलं, पण त्याचा बांधकाम एकदम निकृष्ट झालेलं आहे, त्याची थोडी चौकशी करण्यात येईल.
किती रुपयाचा किती रुपयाचा निधी आलता?
त्याचा पंधरा लक्ष निधी आला,
म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे ते.
निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं, दोन वर्षापूर्वी बांधकाम झालेलं आहे आणि ते आज चालू असताना पुन्हा दहा लक्षाचा एक याच्यातून निधी आलेला आहे. त्याच्या शेजारीच पुन्हा एक शंभर फुटाच्या अंतरावर, दोनशे फुटाच्या अंतरावर पुन्हा दहा लक्षाचं शौचालय बांधण्यात चालू केलेलं आहे. मी भरपूर वेळा म्हणलं असे काम नका करू, तसं नका करू, पण ते कोणी ग्रामपंचायत ऐकत नाही. मनमानी कारभार चालू आहे,
भाविकांचे अं, भाविकांना आता खूप त्रास सहन करावा लागतो त्याच्याबद्दल ना.
भरपूर त्रास सहन करावा लागतो. दुसरी गोष्ट अशी की खासदार साहेबांनी आम्हाला दस लक्षाचा निधी दिलेला आहे, परंतु ग्रामपंचायतनी ठराव होऊन सह्या होऊन ते ग्रामपंचायतचे कागदपत्र देत नाहीत. याचा जाब विचारावा आमच्या लोकप्रतिनिधींना, त्यांना
शौचालयाचा निधी कशा माध्यमातून आलता तो?
जनसुविधा अंतर्गत झालं.
कोणी दिला?
मग आता ते माहिती नाही मला कोणी दिलं, मला सांगू शकत नाही.
त्याचं नाव वगैरे काय असं नाही आपल्याकडे?
आता त्याच्या असेल त्याच्यावर मारलेलं मी सांगू शकत ना, पण ते निधी आलेला होता, त्याचं एकदम काम निकृष्ट. कोणतंही काम आलं आमच्या क वर्ग देवस्थान ट्रस्ट माध्यमातून एवढा पैसा होतो, पण त्याचा विनियोग चांगला होत नाही. जर सांगितलं तर तुम्ही आम्हाला भक्त निवास करा किंवा कधी खोली काढा किंवा कंपाऊंड करा. आमच्या ग्रामपंचायतमध्ये अ, ग्रामसभेचा ठराव झालाय की दत्त देवस्थान ट्रस्टला जागा सोडण्याबाबत. ग्रामसभेचा ठरावाला सुद्धा हे लोक जुमानत नाहीत.
शासनाचा निधी लागतो चुना असा तुमचा आरोप आहे.
अहो, शासनाचा निधी होतो त्यातला अ, विनियोग व्यवस्थित करत नाहीत, लाटतात. हे माझी नम्रतेने फक्त लक्ष द्यावा एवढं.